आपण सगळ्यांनीच कारमधली बॅटरी पाहिली आहे, नाही का? पण वरून इतकी साधी दिसणारी ही बॅटरी खरं तर आतून एक छोटंसं केमिकल पॉवर हाऊस आहे. मग प्रश्न येतो की ती इतकी महत्वाची का आहे आणि आतमध्ये नक्की घडतं तरी काय? चला, आज आपण हेच जाणून घेऊया. विचार करून बघा, हे किती कमाल आहे, नाही का? म्हणजे फक्त शिसं आणि ॲसिड वापरून एवढी ताकद कशी तयार होते की ती दोन टनाचं वाहन सुरू करू शकते? ह्याचं उत्तर आहे ना, ते बॅटरीच्या आतल्या एका भन्नाट रासायनिक प्रक्रियेत दडलेलं आहे.
तर मग या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आपल्याला आधी या शक्तीच्या डब्याच्या आत काय आहे ते बघावं लागेल. चला तर मग आतल्या मुख्य खेळाडूंना भेटूया.
ओके, तर आपल्या या केमिकल स्टोरीमध्ये तीन मेन कॅरेक्टर्स आहेत. पहिला ॲनोड, जो स्पंजी शिशापासून बनलेला असतो आणि तो असतो नेगेटिव्ह. दुसरा आहे कॅथोड, हा बनलेला असतो लेड डायऑक्साईडचा आणि तो असतो पॉझिटिव्ह. आणि तिसरा, जो या दोघांमध्येच सगळी ॲक्शन घडवून आणतो, तो म्हणजे सल्फ्युरिक ॲसिडचं द्रावण, ज्याला आपण इलेक्ट्रोलाइट म्हणतो.
इथून पुढे खरी गंमत सुरू होते. जेव्हा बॅटरी आपल्याला पॉवर देते, तेव्हा तिच्या आत एक आपोआप होणारी रासायनिक क्रिया सुरू होते. याच प्रक्रियेला आपण म्हणतो डिस्चार्जिंग. इथे हे तिन्ही कॅरेक्टर्स एकत्र येतात आणि वीज तयार करतात.
जेव्हा बॅटरी वीज देत असते, तेव्हा ती एक गॅल्व्हॅनिक सेलसारखी वागते. आता हे नाव ऐकून घाबरू नका, याचा अर्थ खूप सोपा आहे. म्हणजे रसायनं आपोआप एकमेकांवर क्रिया करतात आणि त्यातून इलेक्ट्रॉनचा प्रवाह तयार होतो आणि इलेक्ट्रॉनचा प्रवाह म्हणजेच वीज.
आता बघा, इथे एकाच वेळी दोन गोष्टी घडत असतात. जी निगेटिव्ह बाजू आहे, म्हणजे ॲनोड, तिथे शिसं आपले इलेक्ट्रॉन सोडून देतं आणि हे मोकळे झालेले इलेक्ट्रॉन बाहेरच्या सर्किटमधून प्रवास करत करत पॉझिटिव्ह बाजूकडे म्हणजे कॅथोडकडे जातात. हा जो इलेक्ट्रॉनचा प्रवास आहे ना, तोच म्हणजे आपला विजेचा प्रवाह.
पण ह्या सगळ्या प्रक्रियेचा शेवट काय होतो? म्हणजे जेव्हा बॅटरी तिची सगळी ऊर्जा वापरते, तेव्हा तिच्या आत नक्की काय बदलतं? चला, ते पाहूया. आणि हे चित्र सगळं काही सांगून जातं. जेव्हा बॅटरी डिस्चार्ज होते, तेव्हा ॲनोड आणि कॅथोड हे दोन्ही पूर्णपणे लेड सल्फेटच्या पीबीएसओ फोरच्या एका थराने झाकले जातात. जणू काही दोघांनी एकसारखाच गणवेश घातलाय. आणि त्याच वेळी इलेक्ट्रोलाइटमधलं सल्फ्युरिक ॲसिड वापरलं जातं आणि ते अगदी पाण्यासारखं सौम्य होऊन जातं.
आणि ह्या सगळ्या केमिकल देवाणघेवाणीतून एक सिंगल पूर्ण चार्ज झालेला सेल साधारणपणे दोन व्होल्ट इतकी ऊर्जा तयार करतो. हा आकडा लक्षात ठेवा, कारण तो आपल्याला पुढे खूप उपयोगी पडणार आहे.
पण या बॅटरीची खरी जादू काय आहे माहितीये? ती म्हणजे ही पुन्हा चार्ज होऊ शकते. याचा अर्थ आपण या रासायनिक क्रियेला जबरदस्तीने उलटं फिरवू शकतो. जेव्हा आपण बॅटरी चार्जिंगला लावतो, तेव्हा ती इलेक्ट्रोलिटिक सेल बनते. म्हणजे काय, तर आपण बाहेरून वीज देतो आणि त्या रसायनांना त्यांची मूळ जागा परत घेण्यासाठी भाग पाडतो. एक प्रकारे आपण त्यांना रिव्हर्स गिअरमध्ये टाकतो. तर मग रिचार्जिंगचा मुख्य उद्देश काय? तो अगदी सरळ आहे. इलेक्ट्रोड्सवर चढलेला तो लेड सल्फेटचा गणवेश काढून टाकणं आणि त्यांना त्यांच्या मूळ रूपात परत आणणं. बाहेरून वीज मिळताच डिस्चार्जिंगच्या वेळी ज्या क्रिया झाल्या होत्या त्या सगळ्या बरोबर उलट्या दिशेने सुरू होतात. लेड सल्फेट तुटतं आणि आपल्याला पुन्हा शुद्ध शिसं आणि लेड डायऑक्साईड मिळतं. इतकंच नाही, तर सल्फ्युरिक ॲसिडसुद्धा पुन्हा तयार होतं आणि बॅटरी परत एकदा शक्तिशाली बनते. ठीक आहे, आत्तापर्यंत आपण एका सेलच्या आतल्या केमिस्ट्रीबद्दल बोललो. पण आता हे पाहूया की ह्या लहान घटकांना एकत्र जोडून आपल्या रोजच्या वापरासाठी एक शक्तिशाली बॅटरी कशी तयार केली जाते. आता आठवतंय का, एका सेलची ताकद किती? फक्त दोन व्होल्ट. आणि एवढं व्होल्टेज कार सुरू करायला अजिबात पुरणार नाही. मग जास्त पॉवर मिळवण्यासाठी काय करायचं? उपाय अगदी सोप्पा आहे. असे अनेक सेल एकामागे एक जोडायचे, ज्याला आपण सिरीज कनेक्शन म्हणतो. असं केल्याने त्यांचं व्होल्टेज एकत्र मिळून वाढत जातं. आणि बरोबर हेच आपल्या कारच्या बॅटरीमध्ये केलेलं असतं. तिच्या आत असे सहा सेल एका सिरीजमध्ये जोडलेले असतात. प्रत्येक सेलचे दोन व्होल्ट, म्हणजे सहा गुणिले दोन झाले पूर्ण बारा व्होल्ट. आणि एवढी शक्ती एक मोठं इंजिन सुरू करण्यासाठी अगदी पुरेशी असते. हे किती अविश्वसनीय आहे नाही का, की एकोणीसाव्या शतकातलं हे तंत्रज्ञान आजही आपल्या गाड्यांना पावर देत आहे. यावरून एक विचार नक्कीच मनात येतो, ह्या जुन्या पण इतक्या विश्वासू तंत्रज्ञानाची जागा घेण्यासाठी भविष्यातल्या बॅटरी टेक्नॉलॉजीसमोर कोणती आव्हानं असतील, यावर नक्की विचार करायला हवा.